नाशिकमधील अंबड व सातपूर एम I D सीमधील एकशे तीस कंपन्यांनी केलेल्या बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्यासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा तसेच त्यांच्या परिवाराने आमरण उपोषण सुरू केले होते. यात प्रामुख्याने मागणी अशी होती की सातपूर व अंबड एम I D सीमधील एकशे तीस कंपन्यांनी अतिक्रमण केलेले आहे, ते काढण्यासाठी चार दिवसांपासून उपोषण सुरू होते. मात्र विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेब यांच्या व्हिडिओ कॉलद्वारे बैठकीत चर्चा झाल्यानंतर विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेब यांनी पुढील आठवड्यात या अतिक्रमण विषयावर संपूर्ण अधिकाऱ्यांची बैठक घेऊन योग्य तो निर्णय आपण घेऊ आणि तुमच्या उपोषणाला न्याय देऊ असं आश्वासित केल्यानंतर संतोष शर्मा यांनी लिंबू पाणी पीत त्यांचे आमरण उपोषण सोडले आहे.
हा, नमस्कार.
हॅलो संतोष, कशासाठी उपोषण धरले तू?
आज चौथा दिवस आहे आज, आत्तापर्यंत कोणीच आलेले नाही इथे.
नाही, आता तू नाशिकला आहे, आम्ही बॉम्बेला आहे. यायचं म्हणलं तर आलो असतो, पण तुझं अं, काय मागणी आहे उपोषणासाठी?
दादा, माझी तीच मागणी होती ते अतिक्रमण काढण्यासाठी की आज किती आज आजपर्यंत किती कामगार मेलेले याच्यामध्ये, याचासुद्धा त्यांच्याकडे हिसाब नाही आहे. तुमच्याकडेच मी न्यायाची अपेक्षा करतो आहे की मला न्याय द्या आणि अतिक्रमण संदर्भात कारवाई करायला लावा.
तू आम्हाला तुझे मला वाटतं पत्र दिलेलं आहे ना तुझं?
हो, दिलेलं आहे ना साहेब पत्र मी.
ज्या ज्या अं, ज्या ज्या मागण्या आहेत त्या
सर्व दिलेलं आहे मी. आणि
आपण ऐक, आपण आहे ना पुढच्या आठवड्यामध्ये अं, माझ्या दालनामध्ये मीटिंग लावतो, संबंधित अधिकाऱ्यांनाही बोलवतो, तुम्ही जेवढे लोक उपोषणाला बसले त्या लोकांनाही बोलवतो. पण माझी एक विनंती आहे, तू आजच्या आज ते उपोषण सोड.
दादा, तुमच्या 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 शब्दालाच मी मान देणार सर. दादा, मी मला तुमच्यावर पूर्ण विश्वासच आहे. शंभर टक्के मी उपोषण सोडणार आत्ताच.
पुढच्या आठवड्यामध्ये तुमची मीटिंग लावतो मी माझ्या दालनामध्ये, संबंधित अधिकारी जे पण आहेत ना त्या अधिकाऱ्यांना बोलवतो आणि आपण जे नियमात बसल तशी ती कारवाई करायला लावू.
धन्यवाद. ज चालेल दादा, म- पूर्ण भरोसा आहे मला तुमच्यावरती.
मग मी समजू नाही नाही मी मी सम मी समजू का तू आज उपोषण सोडणार म्हणून?
तुम्ही मला शंभर टक्के न्याय देतील.
आता जवळ असतो तर मीच ग्लासमध्ये काहीतरी तुला सरबत बिरबत दिला असता.
नाही नाही दादा, तुमच्यावर विश्वास आहे. मी एक मजुराचा म मजुराचा मुलगा आहे. तुम्हाला गोरगरीब दलित लोकांची कैवारी आहे तुम्ही, आम्हाला माहिती आहे. तुम्ही जरूर शंभर टक्के मला न्याय देतील.
अरे मी पुढच्या आठवड्यात, तू आता उपोषण सोड, पुढच्या आठवड्यात ये, मी पुढच्या आठवड्यामध्ये तुला माझं पत्र पण देतो, संबंधित अधिकाऱ्याला बोलवूनही घेतो आणि जे काय तुझ्या मनात शंका, पुन्हा कारवाई काय करायचं जे असेल ना ते आपण तुझ्या सारखं तुझ्या इच्छेनुसार ती कारवाई करू आपण.
चालेल चालेल, धन्यवाद. चालेल,
ठीक आहे.
सोडतो सोडतो मी उपोषण.
अधिक माहिती शर्मा यांनी दिली आहे.
तर सर्वात अगोदर विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद करतो की त्यांनी मला आज एक आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या हप्त्यामध्ये मी सर्वांना नोटीस काढून मुंबईला बोलवतो आणि सर्वांना संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा याचा जाब विचारतो. या आश्वासनामुळे मी आता माझं उपोषण स्थगित करतोय. धन्यवाद.
यावेळी राणा की सेना संस्थापक अध्यक्ष वाल्मिक भाऊ राजपूत, प्रिया शर्मा, सनी कल्याणी, मुकेश झनके उपोषण सोडत असताना उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.